एकाही शेतकऱ्याने कर्जाच्या ओझ्याखाली आत्महत्या करू नये यासाठी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून शासनाने तीन लाख रुपये मर्यादेपर्यंत पीक कर्ज घेणाऱ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना
होतं की लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या सगळ्या हजारो लाखो लाडक्या बहिणी पंधराशेवरून एकवीसशे होईल अशा अपेक्षित होत्या. केवळ लोकानुनय करणं हा एक ट्रेंड असतो, तो ट्रेंड दाखवायचा नाही म्हणून पंधराशेच राहिले की आर्थिक शिस्त म्हणून पंधराशेच राहिले, हे उत्तर आपण तिघांनी द्यावं अशी विनंती आहे.
आम्ही जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं होतं की बाबा आम्हाला निवडून द्या, आम्ही पुढं पाच वर्षामध्ये ती गोष्ट करू, बरोबर ना. शेवटी एक मराठीत म्हण आहे, सगळी सोंग येतात, पैशाचं सोंग नाही करतायत. आम्ही त्याच्या संदर्भामध्ये रिसोर्सेस वाढवण्याचं काम करतोय. आम्ही हे सगळं करत असताना आम्ही घाई करत नाही. आमचं व्यवस्थितपणे उद्याचं पाच वर्षाचं त्या ठिकाणी नियोजन आहे. आम्ही त्याही रस्त्याचा विचार करतोय, परंतु तो विचार करत असताना इतर कुठल्याही कामावर परिणाम, ज्याचा उल्लेख आता एकनाथराव शिंदे साहेबांनी केला की बाबा ह्याच्यामध्ये रेल्वे, जलमार्ग, विमानतळ, बंदरं, महामार्ग, बस वाहतूक, मेट्रो ह्या कुठल्याही कामावर, कारण ती पण कामं झाली पाहिजे, ती पण महत्त्वाची कामं आहेत. उलट विरोधक तर असं म्हणत होते पंधराशे पण नाही करणार आता, असं म्हणत होते की नाही. आम्ही पंधराशेच्या संदर्भातले आत्ताशे छत्तीस हजार कोटीचं तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे आणि आम्ही कुठं काही शब्द फिरवायला इथं बसलेलो नाहीये. आम्हाला पण जनतेने पाठबळ दिलेले आणि ते पाठबळ देत असताना कुठेही आर्थिक शिस्त न मोडून देता त्याच्यामध्ये ह्या सगळ्याचा साकल्याने विचार करून आम्ही त्या ठिकाणी पुढे जातो. त्या पंतप्रधानांनी दोन कोटी घरं देण्याचा ह्यावेळेसचा निर्णय घेतला, त्याच्यातली वीस लाख घरं आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आणली. म्हणजे सर्वांसाठी घरं हे उद्दिष्ट आम्हाला यंदा येत्या पाच वर्षामध्ये पूर्ण करायचं आहे आणि ते राज्याचं नवीन आमचं गृहनिर्माण धोरण असणार आहे. त्याच्यामध्ये वीस लाख ग्रामीण घरकुलं आणि पाच लाख शहरी आवास योजना अशी पंचवीस लाख घरं या अर्थसंकल्पामध्ये ह्या गोष्टीला आम्ही तेवीस हजार जवळपास तेवीस हजार शंभर कोटी रुपये हा निधी ठेवलेला आहे. शहराला आठ हजार शंभर आणि ग्रामीणला पंधरा हजार अशा पद्धतीचा हा आमचा अर्थसंकल्प आहे. त्याच्यावर तुम्ही बघा, सिंचन घ्या, रस्ते घ्या, म तुमचे रे रेल्वे घ्या, मेट्रो घ्या, विमानतळं घ्या, ग्रामीण भागातले रस्ते, जी गावं अजूनपर्यंत महत्त्वाच्या रस्त्याला जोडली गेली नाही ती आम्ही सिमेंट कॉन्क्रीटनी जोडतोय, सिमेंट कॉन्क्रीटनी, की पुढं पुन्हा पन्नास वर्ष तिथं बघायचं कारण नाही, त्यांची पण चांगल्या प्रकारची सोय व्हावी. अशा प्रकारे हा विकासाचा रथाचा वेग वाढवत असताना त्याच्यामध्ये आता आम्ही ह्या रथाचं सारथ्य करण्याच्या करता शंभर दिवसाचा सात कलमी कार्यक्रमाचा कृती आराखडा.
ठळक वैशिष्ट्यासह दादांचा जो असणारा स्वभाव आहे रोखठोक, तो रोखठोक स्वभावाचं सगळं प्रतिबिंब या अर्थसंकल्पात उमटलं असं आपल्याला वाटतं का? लोकानुनय फक्त न करता राज्यामध्ये असणारी आर्थिक स्थिती पाहता एक ट्रिलियन इकॉनॉमी करता भर देणारा असा अर्थसंकल्प आहे असं वाटतं का?
मी पहिल्यांदाच आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनी जो काही उद्याच्या वर्षभराच्या करता अर्थसंकल्प सादर केलेला आहे, हा फक्त वर्षभराचा विचार करून सादर केलेला नाही. उद्याची पाच वर्ष डोळ्यासमोर ठेवून पायाभूत सुविधाला आम्ही अग्रक्रम देण्याचा प्रयत्न केला. हा संतुलित आणि आर्थिक शिस्त लावण्याचा अर्थसंकल्प आहे. आज आपल्या महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळ्या देशाचा एका वेगळ्या अर्थाने आहे आणि असं असताना आजपर्यंत आपली जी परंपरा आहे ती परंपरा उद्या टिकली पाहिजे. विकासाची कामं केली म्हणून जनतेने आम्हाला मागच्या वेळेस एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस आम्ही सगळेजण काम करत होतो त्यावेळेस विकास मोठ्या प्रमाणावर केला, त्याच्यावर लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे. आता निवडून दिल्यानंतर पाच वर्ष व्यवस्थितपणे स्थिर सरकार, ह्या सरकारला तर एकदम प्रचंड अशा प्रकारचं बहुमत आहे, त्याच्यामुळं इतकं मोठं बहुमत असताना लोकांच्या ज्या आशा आकांक्षा आमच्या सरकारच्या बद्दल आहेत त्या पूर्ण करण्याच्या करता आम्ही कुठेही ह्याच्यामध्ये.